नमस्कार, आज आपण मस्त अशी उन्हाळी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजेच साबुदाणा आणि बटाट्याची चकली अतिशय मस्त खुसखुशीत अशी झालेली आहे. चला तर मग ही चकली कशी बनवायची ते पाहूयात. तर इथं मी रात्रभर 1 किलो साबुदाणा हे छान असा मऊसूत भिजत घालून ठेवलेला होता. तर हे बघा, अतिशय मऊ असा आपला हा साबुदाणा भिजलेला आहे. 10-12 तासासाठी हा आपल्याला भिजत घालायचा आहे, जेणेकरून मस्त अशी आपली चकली तयार होईल. तर आता आपण हा साबुदाणा शिजवून घेणार आहोत. तर पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे, पाणीला छान उकळी आली की वरती चाळणी ठेवायची आणि चाळणीमध्ये साबुदाणा ठेवायचा आहे. आपण जर साबुदाणा शिजवला तर आपली चकली अतिशय खुसखुशीत अशी तयार होते, म्हणजे कडकपणा त्यामध्ये अजिबात नसतो. त्यामुळे याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर आपला साबुदाणा हा शिजत आहे तोपर्यंत इकडे आपण उकडलेले बटाटे सोलून घेऊयात. तर इथे मी 1 किलो साबुदाण्याला 2 किलो बटाटे अशा या मेजरमेंटमध्ये घेतलेला आहे. अगदी तशाच मेजरमेंटमध्ये जर घेतले तर चकली ही अतिशय परफेक्ट तयार होते. तर 2 किलो बटाटे अगोदर आपण इथे शिजवून ठेवलेले होते, ते थंड झालेले आहेत. आता त्याची साल काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण त्याची साल काढून घेऊयात. तर हे बघा, इथे मी अशी याची साल काढून घेतलेली आहे. अगदी मऊ असे आपले बटाटे इथे शिजलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या बटाट्यांची इथे साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर आपल्याला हा बटाटा व्यवस्थित असा किस करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये चकली करताना गाठी राहणार नाही. त्यामुळे एकसारखा आपल्याला याचा छान असा किस करून घ्यायचा आहे. तर इथे मी हे बघा अशा पद्धतीने याचा किस करून घेणार आहे. तर ही आहे किसनी, तर त्यावरती आपण व्यवस्थित याचा किस करून घेऊयात. आणि मऊसूत बटाटा शिजल्यामुळे पटकन याचा किस होऊन जातो आणि एकसारखा असा आपला किस पडतो. तर हे बघा अशा पद्धतीने आपला इथे किस पडलेला आहे. तर हे बघा असा किस आपल्याला सगळा करून घ्यायचा आहे. तर इथे हा किस करून घेतलेला आहे. आता आपण पाहूयात आपला साबुदाणा हा शिजला की नाही. तर हे बघा अगदी ट्रान्सपरंट असा झालेला आहे. 15 मिनिटे हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ट्रान्सपरंट होईपर्यंत आता हा आपण टोपल्यामध्ये काढून घेऊयात, नाहीतर ज्या भांड्यात आपल्याला मिक्स करायचं असेल त्या भांड्यामध्ये साबुदाणा काढून घ्यायचा आहे आणि थोडा थोडा करून शिजवून घेतला तरी चालेल, एकदम न शिजता थोडा थोडा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडा थोडा करून सगळा साबुदाणा शिजवून घेतलेला आहे अशा पद्धतीने ट्रान्सपरंट. तर हे बघा अशा पद्धतीने आपण इथे संपूर्ण साबुदाणा ट्रान्सपरंट म्हणजे शिजवून घेतलेला आहे. आणि गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवून 15 मिनिटे ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर हे बघा साबुदाणाला थंड करून घ्यायचे, जेणेकरून आपण मिक्स करताना गरम लागणार नाही, त्यामुळे साबुदाणा हा थंड करायचा आहे. बरेच जण साबुदाणा न शिजवता सुद्धा चकली करतात, पण शिजवल्यामुळे अतिशय खुसखुशीत होते, त्यामुळे शिजवून केला तर आणखीनच उत्तम. तर इथे आपण आता त्यासाठी 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 टेबलस्पून जिरं, तर तुम्ही तुमच्या चवीनुसार हिरवी मिरची घ्यायची आहे आणि लाल चटणी वापरली तरी चालेल, पण हिरवी मिरचीची आणखीन जास्त छान चविष्ट अशी चकली तयार होते, त्यामुळे इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि मिक्सरमध्ये अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आता हा किसलेला बटाटा साबुदाणामध्ये आपण टाकून घेऊयात. अशा पद्धतीने सगळा किसलेला बटाटा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जे हिरवी मिरची आपण वाटून घेतलेली होती ती सुद्धा टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे सगळं आपण टाकून घेतलेलं आहे. आता ह्याला व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे. साबुदाणा हा शिजलेला असतो, त्यामुळे थोडंसं हे मिश्रण चिकट लागतं. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण याला हाताने मिक्स करून घेणार आहोत. तर अगदी हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण याला व्यवस्थित एकजीव इथे करून घेतलेले आहे. तर हे बघा, खूप मस्त आपलं मिश्रण इथं एकजीव झालेलं आहे. आता आपण चकली बनवायला घेणार आहोत. तर इथे प्लास्टिकवर आपल्याला ही चकली टाकायची आहे. तर हा माझ्याकडे स्टीलचा सोऱ्या आहे, त्यामध्ये हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं दाबून भरायचं आहे. जर तुमच्याकडे पितळीचा असेल त्यामध्ये केलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे आणि छोट्या छोट्या आकारामध्ये आपल्याला अशा पद्धतीने चकली करून घ्यायची आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता, अगदी सहज अशी ही चकली पडते. तर हे बघा, सगळ्या चकल्या आपल्या इथे करून झालेल्या आहे. आता आपण याला 3 दिवस वाळत ठेवणार आहोत. आता 3 दिवस झालेले आहेत. मस्त अशी आपली चकली इथे कडक अशी वाळलेली आहे. छान याला ऊन लागलं की मस्त अशी ही चकली फुगते, त्यामुळे 3 दिवसानंतर आपल्याला ही चकली काढायची आहे. आता आपण याला तळून बघूयात. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं, तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये चकली टाकायची आहे. हे बघा, मस्त अशी फुगलेली आहे आणि अतिशय क्रिस्पी अशी झालेली आहे. मस्त खुसखुशीत आपली ही चकली बनवून इथे तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यात ही चकली नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर तुम्हाला माझ्या अशा छान नवीन रेसिपी पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर.